तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
विकास कामांची परंपरा पुढेही चालू ठेवण्यासाठी रणजित शिंदे यांना आमदारकीची संधी द्या, आमदार बबनदादा शिंदे यांचे आवाहन. दोन कोटी तीस लाख रुपये कामाचे भूमिपूजन. कल्याणराव काळे यांच्यासह प्रणवदादा परिचारक यांचीही प्रमुख उपस्थिती. पांडुरंग परिवाराबरोबरच चेअरमन कल्याणराव काळे यांनीही रणजित भैया शिंदे यांना केला बेचाळीस गावातून पाठिंबा जाहीर. माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांमध्ये मागील पंधरा वर्षात कोणतेही विकासकाम करताना मी कसलाही दुजाभाव न करता प्रत्येक गावासाठी कोट्यवधी रुपये निधी उपलब्ध करून दिला व नागरिकांना सुखसोयी आणि सुविधा मिळवून दिल्या आहेत. हीच विकास कामाची परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीत रणजितसिंह शिंदे यांना विजयी करून सेवेची संधी द्या, असे आवाहन आमदार बबनदादा शिंदे यांनी आढीव येथे भरगच्च कार्यक्रमात केले आहे. माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या पंढरपूर तालुक्यातील आढीव येथे दोन कोटी तीस लाख रुपये विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी आमदार बबनदादा शिंदे बोलत होते. भाळवणी येथील वसंतराव काळे साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, युवक नेते प्रणव परिचारक, युवराजदादा पाटील, दिलीप चव्हाण, समाधान काळे, रणजित शिंदे, तुकाराम ढवळे, पोपट चव्हाण, शांताबाई वसेकर, संगीता जाधव आदी प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी आढीव येथे जलजीवन मिशन अंतर्गत गाव व वाड्या वस्त्यावर नळ पाणी पुरवठा करणे, महात्मा फुले समाज मंदिर व लक्ष्मीआई देवी मंदिर बांधणे, ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम, अण्णाभाऊ साठे नगर रस्ता काँक्रिटीकरण, स्मशानभूमी व सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी हेवी ब्लॉक बसवणे इत्यादी विविध प्रकारच्या दोन कोटी तीस लाख रुपये विकास कामांचे भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रारंभी भैरवनाथ प्रतिमेचे पूजन व सत्कार समारंभानंतर प्रास्ताविकामध्ये शंकर महाराज यांनी आमदार बबनदादा शिंदे यांनी मागील पंधरा वर्षात आढीव व परिसरासाठी केलेल्या विकास कामांचा आढावा सादर केला. कल्याणराव काळे, प्रणव परिचारक, गणेश ढवळे, बालाजी चव्हाण, सुधाकर कवडे आदी मान्यवरांनी आपल्या भाषणात आमदार बबनदादा शिंदे यांनी मागील पंधरा वर्षात या तालुक्यातील बेचाळीस गावात केलेल्या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त करून यापुढेही विकासाची परंपरा कायम राहण्यासाठी रणजितसिंह शिंदे यांच्या पाठीशी पूर्ण विश्वासाने राहून त्यांना विजयी करण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला.